Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम मित्रांनो, भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाशिक, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर यानंतर वंचित बहुजन आघाडी नावाचं वादळ हे साताऱ्यात धडकणार आहे. उद्या दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता साताऱ्यातील गांधी मैदानावर वंचित बहुजन आघाडीची भव्य सभा असेल. या सभेला सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या इतर सभांप्रमाणे लाखोंच्या संख्येने बहुजन वर्ग उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर आणि ए I am I एमचे असदुद्दीन ओवैसी हे प्रमुख आकर्षण असतील. सातारा हा राष्ट्रवादीचे शरद पवार आणि खासदार उदयनराजे भोसले यांचा बालेकिल्ला. तसेच सातारा भागात संभाजी भिडे यांच्या शिवप्रतिष्ठानचा सुद्धा प्रभाव आपल्याला दिसून येतो. यावरून उदयनराजे भोसले हे त्यांनी केलेल्या ॲट्रॉसिटी ॲक्टबद्दलच्या विधानामुळे चर्चेत होते. तसेच त्यांनी भीमा कोरेगाव हल्ल्याचा मुख्य संशयित आरोपी संभाजी भिडे व त्यांच्या शिवप्रतिष्ठानचा त्यांनी बचाव केलेला होता. यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या उद्या होणाऱ्या तुफानी सभेत बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी नक्कीच आपल्या शब्दांच्या बाणांनी विरोधकांवर हल्ले चढवणार आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या सभेत होणारी लाखोंची गर्दी पाहता सर्व विरोधी पक्षांचा आणि नेत्यांचा घाम फुटला आहे तो वेगळा. एकूणच वंचित बहुजन आघाडीची साताऱ्यात होणारी उद्याची सभा ही आत्तापर्यंतची सर्वात तुफानी सभा होणार आहे हे निश्चित. या संदर्भातील अपडेट्स, न्यूज आणि व्हिडिओज भीम विचार चॅनलवर येत राहतील. तोपर्यंत सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.